Hello, good morning. तर आज आहे गणपतीचा चौथा दिवस. इथे सकाळची आरतीची तयारी चालू आहे. आरतीसाठी सगळेच जण आलेले आहेत. हे आमचं छोटंसं बाळ, जे की आरतीसाठी सगळ्यात आधी तयार असते. सुट्टी असून पण लवकर उठणारा असा एकमेव प्राणी आहे आमच्या घरातला हा. फक्त गणपतीच्याच दिवसात हा, बाकी एरवी अजिबात नाही. इथे आमची आत्या आलेली आहे आणि मम्मी आरतीची तयारी करत आहे. इथे आता आरती चालू झालेली आहे. ही माझी बहीण आहे जी आरती करत आहे.
मला एकच.
फायनली आरती संपवून आम्ही मार्केटसाठी गेलो होतो.
हॅलो.
मार्केटवरून आल्यावरती आज होता आमच्या दादाचा हॅपी बर्थडे, सो तो celebrate करत होतो.
आज कोणाचा birthday श्रेयस? सुभाष कळानेंचा बर्थडे ना, सो आपण तो सेलिब्रेट करत आहोत.
बर्थडेची गंमत सगळ्यांनीच पुढे पुढे बघत जा.
So please like, share, subscribe करा.
खूप सुंदर अशा पद्धतीने आम्ही एन्जॉय केलेला आहे.
पहिल्यांदा असा योग आलेला आहे जुळून की आम्ही सगळे बर्थडेला आहेत.
हो, एकदम काय म्हणतात
आणि स्पेशली गणपतीच्या दिवशी आमचा बर्थडे आलेला आहे, त्यामुळे तर गणपती गणपतीचं आगमन झाल्यानंतर बर्थडे आलेला आहे.
गणपतीचं आगमन झाल्यानंतर. एवढे सगळे बाप्पामुळे एवढे सगळे लोक उपस्थित आहेत.
आणि तलवार घेऊन जमले आहेत, त्याबद्दल खरे धन्यवाद तर गणपतीचे बोलायला पाहिजे. ओके, गणपती बाप्पाचे.
फक्त मामा मिसिंग आहेत, मामाला मिसिंग करतो मी.
मामा येतील, गाडीतच आहेत.
ए, इकडे बघा दोघं जण.
Yes, okay.
ए, इथे सगळी पोरं काढ ना 2 मिनिटसाठी.
ए निक्या.
बस. असं त्याच गोड दिसतं, छान असतं.
हा.
त्यात नाही, तुला असं वाटतं की तू अजून 5 वर्षाचा पोरगा आहे.
राहू दे, कर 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 कर.
गेला, घेतलं मी वहिनी.
चलो, बोला गाणं.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000. To you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
ए, थांब, थांब, लगेच नको. इकडे गेला फोन, कुठे गेला?
कट. फक्त असं करायचं. Day to you.
Happy
अरे, त्याचं तोंड नाही दिसत आहे सुभाष दादा.
Happy birthday to you.
Thank you, thank you, thank you, thank you.
त्याचं तोंड दिसना.
आता दिसतच नाहीये तोंड करत.
हा, मी खावाला सगळ्यांना बर्थडे बॉयचं काय खावालच असतो बर्थडे बॉय.
बर्थडे बॉयला खाऊ घाला.
बर्थडे बॉयला केक.
कोणाची अंगठी?
ए, सारा केक खा जरा.
त्याशी डायरेक्ट प्लेट मध्ये देते, थांब.
श्रेयस, श्रेयसने केलं ना ग त्याच्यामुळे.
स्वरा आणि श्रेयस.
श्रेयस, चलो अभी केक कटिंग हो गया.
Thank you very much.
Yes, thank you everyone.
This was very awesome birthday celebration.
मग मग आता आत्या आपण बाईट घेऊ, थांब. आता तुला
आमचा फोटो काढणार आहे.
थांब ना. हा, ए निकिता, फोटो काढ घ्यायचा.
फोटो काय मला म्हणतो येऊन दे.
अर, दोन गालटी हे लावलेत. आणि आता हे पण सांगून टाका की आता तुम्ही किती किती वर्षाचे झालेला आहात?
मी फक्त 24 वर्षात झालेलो आहे.
बरं, आता आता थांब. आता तू बोल, तुझ्या नवऱ्याबद्दल तुला काय वाटत की आज बर्थडे आहे, स्पेशली दोन बाईट त्यांच्याबद्दल.
त्यांच्याबद्दल आहे ना, ते कसे येतात, थोडे फटकळ पण आहे आणि थोडे केअरिंग पण आहे. त्यामुळे कधी कधी सॉरी पण बोलतात मला.
हो ना, सॉरी बोलतात.
खूप वाटतात.
भांडतात. बर, मम्मी मम्मी तू ए मम्मी बघा आता.
मग नंतर सॉरी बोलतात.
फटकळ नाही आहेत अजिबात, लय मायाळू आहे, लय प्रेम सगळ्या जास्त करून बायकोवरती. लय काळजी घेतात बायकोची.
अजून?
पण घेतात.
हा, आता आता तुला काय वाटतं ते तुझ्या पोराचा आज वाढदिवस आहे?
खूप छान वाटतं.
खूप छान.
खूप छान वाटतं.
खूप छान वाटतंय. आज तू पहिल्यांदा पोराच्या वाढदिवसाला आली म्हणून भारी वाटतंय ना? श्रेयस, श्रेयस, हॅपी बर्थडे पप्पाच आहे ना? मग आज काय कसं वाटत तुला पप्पा म्हणून कसं वाटत आहे?
मी पप्पा.
पप्पांबद्दल तुला काय वाटतं ते सांग. काय काय करतात तुझ्यासाठी?
हा, ते सांग.
ते सांगायचं.
माझ्यावर झोपतात.
माझ्याबरोबर. हा, आणि मला पप्पाशिवाय झोप येत नाही आणि स्वराला मम्मीशिवाय झोप येत
पप्पा चांगले, पप्पा सांग.
नाही.
Best dad in world.
हा, बोल.
Best dad in world.
Swara, Swara, एकदा हॅपी बर्थडे पप्पा बोल ग, बोल ना.
Happy birthday.
I love you पप्पा बोल.
I love you पप्पा.
सारा, सारा, एकदा हॅपी बर्थडे काका बोल. हे तर नाही का ग. झाले. निकी, तुझं बाईट राहिलंय सुभाष दादा बद्दलच बोलायचं. हा.
सुभाष एक कॉमेडी पर्सन आहे, खूप कॉमेडी करून.
दुसऱ्यांची एनर्जेटिक पर्सन, दुसऱ्यांची एनर्जी भरून काढणार आणि चार्जिंग. तुझं पण. हा, तू बोल, काय बोलायचंय?
आणि एक फोटो घ्या.
पप्पा.
हा हा
आता पप्पा कोणी नाही दुसरी.
काय घ्यायचंय?
आता शीतल, काय वाटतं?
आता ना
काय वाटतं?
हा जो माणूस आहे हा खूप भारी माणूस आहे.
Yes, thank you, thank you, thank you.
असा माणूस सगळ्यांना मिळाला.
Yes, thank you very much, thank you very much, thank you very much.
मन मई भाग्यवानी म्हण ना एकदा.
मी तेच बोलली, तेच बोलली, लव you.
मला क्रेडिट येईल सगळं.
हा, आणि सपना खूप नशीबवान आहे की असा नवरा तिला मिळालेला आहे.
Thank you, thank you very much.
हो. बार आहे.
तू मम्मी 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 दे दुसरं आणखी.
श्रेयश, आपल्या जेवणामध्ये काय काय आहे सांग रे पप्पाच्या बर्थडेला.
बटाटा, केक त्याच्या पप्पांनी कापलेला आणि रिटर्न पार्टमध्ये पावभाजी. सगळ्यांना आता पार्टी आहे.
कांदा आहे.
कांदा आहे, जे की मी नाही घेतलं, बटाटा घेतला ते झालं.
आणि पाव हॅलो मोटो. स्वरा, पावभाजी कशी झाली आहे? छान झाली आहे. आवडली तुला? सारा, कशी झाली पावभाजी?